आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. NPS, GPS, UPS pension सखोल माहिती आवश्यक. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये मतांतर मार्गदर्शनाची मागणी. तसेच दुसरी अपडेट आहे समोर खाली, वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाबाबत 30 मार्च 2025. पाहूया सविस्तर. राज्यातील सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीवर ठाम आहेत. प्रत्यक्षात राज्य शासनाने राष्ट्रीय निवृत्ती वेतन NPS योजना लागू केली असून त्याला पर्याय म्हणून सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन RNPS GPS ह्या योजनेसह केंद्र सरकारच्या युनिफाईड पेन्शन स्कीमसह UPS लाभ कर्मचाऱ्यांना देण्यात आला आहे. परंतु अद्याप NPS फायदेशीर आहे की UPS योजना अधिक चांगली आहे याबाबत कर्मचाऱ्यांमध्ये गोंधळ पाहायला मिळत आहे. राज्यात नोव्हेंबर 2005 किंवा त्यानंतर सेवेत रुजू झालेल्या बहुतांश कर्मचारी जुनी पेन्शन योजनेसाठी OPS अग्रहित आहेत. तथापि राज्यात 5 नोव्हेंबर किंवा त्यानंतर सेवेत रुजू झालेल्या आणि NPSमध्ये समाविष्ट असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेसह केंद्र शासनाच्या UPS योजनेत सहभागी होण्याचा पर्यायही देण्यात आला आहे. परंतु RNPS आणि UPS ह्या योजना नेमक्या काय आहेत हे याबाबत स्पष्टता नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. काहींच्या मते RNPSच्या तुलनेत UPS तर काहींच्या मते UPSच्या तुलनेत RNPS ही योजना कर्मचाऱ्यांसाठी योग्य राहील असे म्हणणे आहे. अशात शासनाने निवडीचा पर्याय कर्मचाऱ्यांना दिला आहे, तरी नेमकी कोणती योजना योग्य राहील हे शासनाने कर्मचाऱ्यांना कार्यशाळेच्या माध्यमातून समजावून सांगावे अशी मागणी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत आहे. पर्याय निवडण्यासाठी वर्षभराची मुदतवाढ. NPS लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाच्या RNPS योजनेत सहभागी होण्यासाठी 31 मार्च 2025पर्यंत पर्याय निवडण्याच्या सूचना शासनाच्या 20 सप्टेंबर 2024च्या निर्णयाने देण्यात आल्या आहेत. आता मात्र हा पर्याय निवडण्यासाठी शासनाने 31 मार्च 2026 म्हणजेच वर्षभराची मुदतवाढ दिली आहे. प्रत्यक्षात UPSच्या पर्यायासाठी ही मुदतवाढ मिळणे गरजेचे होते. GPSच्या कार्यपद्धती निर्गमित झाल्याशिवाय UPS व GPSच्या परिपूर्ण तुलना करता येणार नाही. त्यामुळे संघटनेकडून मंत्रालयात पाठपुरावा करण्यात येणार असून शासनाने कोणत्याही कर्मचाऱ्याला विकल्प भरण्यासाठी बळजबरी करू नये. निलेश कानडे, जिल्हाध्यक्ष, जुनी पेन्शन संघटना. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आपण लगेच पाहत आहोत. वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाबाबत शालार्थमध्ये दुरुस्ती करण्यासाठी शिक्षकांना कळविण्याबाबत संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय पुणे कार्यालयाकडून प्राप्त शालार्थी APIनुसार उपरोक्त संदर्भित विषयात नमूद करण्यात अनुसार आपल्या कार्यालयाकडून 11/3/2025 रोजी शालार्थी API प्राप्त झालेला आहे. या डेटाची तपासणी केली असता शिक्षकांची माहिती उदाहरण मराठीतून नाव, ईमेल ID अपूर्ण असल्याचे निदर्शनास आले आहे. तसेच काही शिक्षकांचे मोबाईल नंबर, शाळा यात बदल झालेला असल्याची शक्यता आहे. त्यामुळे माहिती शालार्थमध्ये अपडेट होणे गरजेचे आहे.
वरिष्ठ श्रेणी व निवड श्रेणी प्रशिक्षण लवकरच सुरू होणार आहे. यासाठी प्रशिक्षणार्थींची ऑनलाईन नोंदणी होणार आहे. ज्या शाळा शिक्षकांना शालार्थ ID प्राप्त आहे, अशा शिक्षकांची शालार्थमधील माहिती वरिष्ठ निवड श्रेणी पोर्टलवर दिसणार आहे. त्यामुळे शिक्षकांच्या माहितीत काही दुरुस्ती असल्यास ती अपडेट करण्याबाबत सर्व संबंधितांना आपल्या स्तरावरून कळवण्यात यावे.